भाषेतील वैविध्याने संपन्न असलेला देश समजून घेण्यात अनुवादित साहित्याचे मोठे योगदान आहे. अनुवादनामुळे प्रत्येक भाषेतील सकस साहित्य समाजासमोर आले. त्यातून वेगळ्या परिसराचे, संस्कृतीचे वैशिष्ट्य आपल्याला समजले. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून येथील संत साहित्यातून मांडलेले प्रवाह सर्वदूर पोहोचवण्यात अनुवादकांची व इतर साहित्यिकांची भूमिका नेहमीच महत्त्वपूर्ण राहिलेली आहे, असे प्रतिपादन राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी केले आहे. लोकशाहीसाठी समंजस्य संवाद डेमोक्रॅटिक डायलॉग पब्लिकेशन नेटवर्क आणि एम आय टी विश्वशांती विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने प्रख्यात हिंदी लेखक व ज्येष्ठ अनुवादक डॉक्टर दामोदर खडसे यांचा अमृत महोत्सवानिमित्त जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर सुधाकर शेंडगे संपादित रचना संसार के शिखर पर दामोदर खडसे या ग्रंथाचे प्रकाशन यावेळी झाले. प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ कराड म्हणाले, संत ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान आणि भगवान गौतम बुद्धांनी पंचशील लिहून मानवतेला जीवन जगण्याचा मार्ग दाखविला. संत आणि साहित्यिकांनी समाजाला दिशा देण्याचे काम केले आहे. मूल्याधिष्ठित व सकस साहित्य समाजाला दिशादर्शक ठरते. डॉक्टर खडसे यांनी प्रादेशिक भाषेतील साहित्य हिंदीत आणून ते अधिक व्यापक केले आहे. हरिवंश म्हणाले, महाराष्ट्रातील साहित्यिक जगभर ओळखले जातात. साहित्यिकांच्या या रांगेत डॉक्टर दामोदर खडसे या बहुआयामी व्यक्तीचाही समावेश आहे. डॉक्टर खडसे हे मानवतेचे प्रवक्ते आणि निर्माते असलेले साहित्यिक आहेत. विविध भाषांना एकत्रित जोडणारा पूल बनले आहेत. पुणे ही ऐतिहासिक वारशांची भूमी असून लोकशाहीला बळकट करण्याचे काम साहित्याच्या मदतीने होते.
इस प्रकार जहाँ हरिवंश जी हों और विश्वनाथ जी हों, इन दोनों के साथ बैठने का मुझे अवसर खोरे जी ने दिया.
बरोबर का? बस का?
तो ये जो मेरे जीवन की उपलब्धि है, इसको मैं सबसे अधिक महसूस करता हूँ. हरिवंश जी के बारे में काफ़ी बातें अभी खोरे जी ने कही. मैं बताना चाहता हूँ कि उन्नीस सौ अठहत्तर में मेरा पहला लेख धर्मयुग में छपा. उस समय आप धर्मयुग में थे और वो लेख मेरा बाबा आमटे पर था. बाबा आमटे के पूरे कार्यक्रमों को देखने के लिए दस दिन छुट्टी निकालकर मैं आनंदवन गया और रोज एक लेख मैं वहां लिखा करता था. उन लेखों में से एक लेख जीवित सपनों का यात्री, ये लेख उन्नीस सौ अठहत्तर में धर्मवीर भारती जब संपादक थे और आप वहां विशेष रूप से थे, वहां वो प्रकाशित हुआ. और वो लेख कई भारतीय भाषाओं में छपा, यहाँ तक कि ब्रेल में भी वो आज उपलब्ध है। और इसके साथ ही वो महाराष्ट्र सरकार के कोर्स में पंद्रह वर्षों तक रहा। तो ये धर्मयुग का मेरा जो अनुभव और धर्मयुग के साथ चलने का जो मुझे मौका मिला, उसमें हरिवंश जी का स्नेह मेरे लिए एक बहुत बड़ी उपलब्धि रही।
संत ज्ञानेश्वर सभागृहात झालेल्या या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी एम आय टीचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ कराड होते. प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार व लेखक विश्वनाथ सचदेव, एम आय टी विश्वशांती विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड, माजी आमदार उल्हास पवार, संयोजक व ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे आणि एम आय टी विश्वशांती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रवी चिटणीस, ॲडव्होकेट अनिल भिलारे, प्रसाद अबनावे आणि जयवंत दहीभाते यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी अरुण खोरे यांनी स्वागत प्रास्ताविक केले असून सूत्रसंचालन डॉक्टर सुनील देवधर यांनी केले आहे.
लोकशाही आणि सामाजिक प्रश्नांची देवाणघेवाण या उद्देशाने लोकशाहीसाठी समंजस संवाद हे नियतकालिक सुरू केलं. या नियतकालिकाने सलग सहा वर्ष काम केलं. कोरोनामुळे त्याचं प्रकाशन काहीसं वेगळ्या पद्धतीने थांबलं, पण तरी आम्ही काही विशेष अंक काढतो. विशेषतः आत्ता अलीकडच्या काळात आम्ही डॉक्टर विश्वनाथ कराड आणि देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे या दोघांच्यावरचे विशेष अंक आम्ही अतिशय उत्तम काढले होते आणि त्याच्यामध्ये आम्ही फार वेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण असे वैचारिक लेखांचा समावेश केला होता. या लोकशाहीसाठी समंजस संवादाचं मुख्य काम म्हणजे समाजामध्ये संवाद घडवून आणणं, लोकशाहीला बळकटी देणारे उपक्रम आणि त्यासंबंधीची मूल्य यांची जपणूक कशी होईल असा प्रयत्न करणं हा होता. आज डॉक्टर दामोदर खडसे यांच्यासारखा एक श्रेष्ठ अनुवादक, ज्यांनी हिंदी भाषा मराठी सेतू जोडलेला आहे आणि ज्याचं नाव आज देशपातळीवरती मोठ्या प्रमाणामध्ये एक अतिशय प्रतिभावंत लेखक आणि अतिशय ज्येष्ठ असे अनुवादकर म्हणून आहे, तर त्यांचा सत्कार घेण्याचं प्रयोजन असं होतं, त्यानिमित्ताने एक मोठा व्यापक संवाद व्हावा. आज कार्यक्रमामध्ये नवभारत टाइम्स आणि धर्मयुगचे माजी संपादक विश्वनाथ सचदेव आणि भारताच्या संसदेच्या वरिष्ठ सभागृहाचे म्हणजे राज्यसभेचे उपसभापती हरिवंश हे आले होते. या सर्वांनी साहित्याचा समाजाशी संबंध काय असतो आणि साहित्य आणि समाज कसा जोडायला पाहिजे या संबंधीची एक मांडणी केली. मला असं वाटतं की आमचा उद्देश होता तो मोठ्या प्रमाणात सफल झाला आणि विशेषतः हरिवंश असतील आणि हरिवंश यांनी डॉक्टर खडसे यांच्या साहित्याचा गौरव करताना असं सांगितलं की फार मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये समाजाला विचारप्रवृत्त करण्याची जी भूमिका लेखकाची असायला पाहिजे त्या भूमिकेमध्ये डॉक्टर खडसे हे अग्रेसर आहेत. डॉक्टर विश्वनाथ सचदेव यांच्या भूमिका तर अतिशय उत्तम होती आणि त्यांचं म्हणणं हेच होतं की समाजाला जागृत करणं, प्रेरित करणं हे साहित्याचं काम आहे आणि ते साहित्याचं काम चालू राहिलं पाहिजे. मला असं वाटतं की एक चांगली भूमिका या निमित्ताने आम्हाला आमच्या व्यासपीठावरून मांडता आली आणि त्याचा एक सहभाग समाजाला मिळाला. मला वाटतं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
आज जो कार्यक्रम झालेला आहे एम आय टीमध्ये आपले पत्रकार खोरे साहेब, त्याचप्रमाणे विश्व विश्वनाथ कराड सर यांनी लोकशाहीसाठी संवाद हा एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचं एक पाक्षिक तयार केलेले आहे खोरे साहेब सरांनी. मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम दरवेळेस खोरे साहेब हे प्रत्येक ठिकाणी ठेवत असतात. आज जे आलेले ते खडसे सर, अतिशय विद्वान लेखक, कवी आले होते. त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे विश्वनाथ सर कराड सरांनी पण सर्व आपलं मार्गदर्शन दिलं. harivansh Rai हे ह्यांनी पण आपलं मार्गदर्शन दिलं. आमचे सहकारी सर सगळे राजाभाऊ असतील, नंतर संतोष साहेब असतील, नाना असतील, हे सगळे नेहमी आमचे सरपंच हे नेहमीच असतात. त्याचप्रमाणे जयवंत दहिभाते असतील, हे सर्व एकजुटीने काम करून हे लोकसेवे लोकशाहीसाठी संवाद या मासिकासाठी कार्यक्रम घेत असतात. असेच कार्यक्रम त्यांनी घेत राहावे आणि लोकांमध्ये जनजागृती निर्माण करावी.
भाऊ केदारी. खरं तर आजचा एक चांगला कार्यक्रम लोकशाहीसाठी समंजस संवाद या ठिकाणी ज्ञानेश्वर हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्यामध्ये अरुण खोरे सर यांचा खूप मोठा याच्यामध्ये सहभाग आहे. आणि खरं तर आज या ठिकाणी दामोदर खडसे सर यांचा या ठिकाणी सत्कार घेण्यात आला होता आणि त्यामध्ये हरिवंशरावजी आपले जे लोक राज्यसभेचे उपाध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते हा सन्मान झाला. खरं तर साहित्यिकांनी दिशा देण्याचं काम करण्या देशाला या ठिकाणी करण्याची गरज आहे आणि त्याच माध्यमातून लोकशाही ही रुजली पाहिजे, टिकली पाहिजे, लोकशाही लोकांना समजली पाहिजे. आणि आता सध्या जे वातावरण आहे त्यासाठी ही लोकशाहीची जनजागृती म्हणून लोकशाहीचा समंजस संवाद या ठिकाणी साजरा करण्यात आला, म्हणजे तो कार्यक्रम घेण्यात आला. आणि त्याच माध्यमातून खरं तर अनिल ॲडव्होकेट अनिल भिलारे असतील, जयवंत दहिभाते असतील आणि अरुण खोरे सर असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला असं वाटतं की निश्चित त्या ठिकाणी तरुणांना त्या ठिकाणी प्रेरणा मिळतील आणि लोकशाही कुठेतरी जागृत राहील. धन्यवाद.